हे आपली किती बघतो.
किती बी असू दे, आज पैशाला कमी नाही.
अरे आपण सा- पैशाचा विषय नाही, आपण
आताशी किती सात झाल्या.
अगोदर तू घे, मला जरा जास्त.
हम्म, वत
हे बघ, तुझ्या तुझ्यासाठी मी तुझ्यावर लय प्रेम करतो, तू माझा दोस्त आहे.
वत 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 ओतली काय?
हे घे, तुझ्या जास्त आ, घे.
हम्म.
काय विचार, मी आहे तुला घरापर्यंत सोडतो मी. पाणी पाणी देऊ का?
हम्म.
पाणी नको
आता तुझी बारी, घे घे.
घेऊ. अरे कोण भेटतो कशाला? अरे मी आठ आठ मे घेतलेले, तुला माहित आहे, मी बिल हातात ओढतो मी वन टाइम.
कमी नाही पैशाला, चल वत वत वत
नाही वाचलेले.
घे. हा, झाली काय?
बास मला.
हा. हा. टेन्शन घ्यायचं नाही.
अरे कसलं टेन्शन, कोणतं टेन्शन? तू तुला माहिती का काय?
काय?
अरे आता या वर्षी आपण मुख्यमंत्री होणार.
कोण?
मी पट्ट्या वाघ.
नाही नाही नाही, होऊ शकत नाही.
कशावरून म्हणतो तो हो?
मला माहिती तू होऊ शकत नाही.
अरे काय कमी आहे माझ्यात? लोक माझ्यावर प्रेम करतात, विश्वास दाखवतात लोक.
तू होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, नाही होऊ शकत नाही.
अरे तू मला सांग, मी का होऊ शकत नाही?
मग तू होऊ शकत नाही.
मोबाईल माझा.
आ, होऊ शकत नाही.
ए हॅलो, ए का होऊ शकत नाही?
आ,
तू का बोलतो?
तू होऊ शकत नाही कारण
लोक माझ्यावर प्रेम करतात, मी काम करतो लोकांची.
आय- अरे तू होऊ शकत नाही, त्याला कारण नाही.
काय काय
काय झालं तुमच्या दोघात?
अ, येऊ म्हणतो मी मुख्यमंत्री होणार.
होणार होणार.
आणि कसा होऊ शकन? मी अजून राजीनामा कुठं दिला?
तुमच्या पिदाड्याचा असला खेळ रे बाबा.
चला रे बाबा, चला.